बाहळे पुरीचा नरोव्यास ज्ञानी, परेशापुरी वर्णिलिया कवीनी, असा पूर्ण आदर्श त्यागी असावा, नमस्कार या थोर महानुभावा, नमस्कार या थोर महानुभावा. सर्वप्रथम सर्वांना सादर दंडवत प्रणाम. आज आपण एका थोर कवीची म्हणजेच आपल्या महानुभाव पंथातील जे सप्तग्रंथ आहेत त्यातील एका ग्रंथाचं लिखाण या बहाळेपुरीच्या नरोव्यासांनी केलेलं आहे आणि त्यांचं जीवनचरित्र आपण या ईशप्राप्ती स्पीच यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून जाणून घेऊया. ते आपल्या महानुभाव पंथात आले कसे, त्यांना किती संकट पार करावं लागले, किती ते दुःखातून आले, त्यांना किती पश्चाताप झाला होता, हे सर्व आपण पुढील व्हिडिओमध्ये श्रवण करणार आहोत. त्यांचं चरित्र आपण या ईशप्राप्ती स्पीच या यूट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून श्रवण करणार आहोत. आपल्या या चरित्र नायकाचा जन्म जिल्हा धुळे वाघाळी स्टेशनपासून 4 किमी अंतरावर असणाऱ्या बहाळे ग्रामी झाला. 6-7 वर्षाचा हा नारायण मुलाबरोबर खेळायला जाऊ लागला. एके दिवशी सहज बसलेले बालमित्रांचा खेळ सुरू झालेला होता. सगळे मुले इकडे तिकडे खेळू लागले आणि आता या मुलांनी मात्र एक नवीनच खेळ सुरू केला. आपल्या वडिलांचे सगळ्यांनी एक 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 एका एकूण एकाच्या वडिलांचे नावं विचारायचे. असा खेळ सुरू झाला. सगळे मुले आनंदात उड्या मारत बऱ्यापैकी चांगल्या खेळ ते खेळत होते. सगळ्यांनी फटाफटा आपल्या वडिलांचे नावे सांगितली होती. आता वेळ आली ती आपल्या नारायणाची, म्हणजेच आपल्या महानुभाव पंथाचे कवी असलेले, थोर कवी असलेले नारोबासाची. एकमेकांना विचारत विचारत आल्यावर या नारायणावर वेळ आली आणि त्याला विचारण्यात आले की तुझ्या वडिलाचे नाव काय? तेव्हा एकदमच सगळे मुले हसायला लागली आणि त्या नारायणाला, छोट्या नारायणाला चिडवायला लागली, अरे याला तर बापच नाही, हा तर बिनबाप्या आहे. हे प्रश्न, हे शब्द किती कठोर आहेत हे त्या नारायणाच्या बालमनालाही समजून गेलेलं होतं. त्याला त्याच्या या प्रश्नाचं उत्तर पाहिजे होतं. तो रडत आपले डोळे पुसत तसाच घराकडे पळाला.
त्याची आई घरामध्ये काम करत होती. त्यांनी पटकन येऊन आपल्या आईला मिठी मारली आणि आईच्या मिठीत येऊन तो नारायण खदखदा रडू लागला. त्याच्या रडू बघून त्या आईला सुद्धा, त्या आईचं सुद्धा हृदय भरून आलं होतं. अचानक माझ्या बाळाला एवढं रडायला काय झालं, अशी ती आई, ती माता विचारात पडली होती. तेव्हा तो अक्सा बोक्सा होऊन रडू लागला. तेव्हा आई म्हणाली, नारायणा, अरे हे नारायणा, का रडतोस रे? काय झालं बाळा तुला? तुला कोणी मारलं का बाळा? तेव्हा त्याचा प्रत्येक प्रश्नाचं उत्तर नाही असतं. नारायण म्हणतो, नाही आई. परत तिची आई, त्यांची आई त्यांना विचारते, कुणी तुला शिव्या दिल्या का? तेव्हा तो म्हणतो नाही. तेव्हा आई म्हणते, अरे मग तू रडतोस का? रडू नकोस ना माझ्या लाडक्या, तुला काय हवं आहे, तुला काय पाहिजे का? तेव्हा नारायण म्हणतो, आई मला काही पाहिजेही नाही. तेव्हा आई म्हणते, अरे तू रडतोस का ते तरी सांग ना. त्या नारायणाचं रडू पाहून त्या आईचंही मन, त्या आईचंही हृदय गहिवरून आलं होतं. ती त्याची आई, त्यांची आई बहाळे नारोबासाला म्हणते, बाळा माझ्या लाडक्या रडू नकोस रे, तुला काय झालं रडायला ते मला सांग. तिचा कंठ मात्र आता दाटून आलेला होता. त्या आईने, त्या मातेने नारायणाचे डोळे पुसले, त्याच्या पाठीवरून हात फिरवला आणि नारायणाच्या रडण्याने, त्या नारायणाच्या, त्या आपल्या बाळाच्या रडण्याने त्याच्या आईलाही रडू कोसळले होते. तिचा कंठ दाटून आला होता आणि तिने स्वतःला सावरले. माझ्या लाडक्या बाळाला काय झालं असं ती नारायणाला म्हणू लागली. अरे बाळा तुला काय झालं, माझ्या लाडक्या तुला काय झालं मला सांगणार नाहीस का? तेव्हा रडत आणि उंदके देत नारायण म्हणाला, आई आई मला मुलं बिनबाप्या म्हणतात ग, खरंच का ग आई, मला बाप नाही? हे वाक्य ऐकताच मुलाला हृदयाशी धरून त्याची आई, ती माता धाय मोकलून रडू लागली. आईकडे पाहून नारायण म्हणाला, आई, हे आई कसा असतो ग बाप? तो मुलावर खूप प्रेम करतो म्हणे, खांद्यावर घेतो, हातात हात घेऊन फिरवतो, मुलाचे सर्व लाड पुरवतो. आई कसा असतो ग बाप, खरंच इतका चांगला असतो का ग बाप? आणि आई, ए आई मला वडील का नाहीत ग?
त्याच्या या बाळ प्रश्नानं त्या मातेला रडू कोसळलं होतं. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते, हृदयाचे तुकडे तुकडे झालेले होते. तेव्हा ती स्वतःला सावरत म्हणते, सांगते रे बाळा सांगते, कधीतरी तुला हे सांगणारच होते. तुझ्याशिवाय हे दुःख मी सांगणार तरी कुठे, कोणाला सांगू? पण वाटायचं हे माझं नाजूक फूल या दुःखाच्या अग्नीने करपून तर जाणार नाही ना? बाळा, एकमेव तू आपल्या या कुलाचा कुलदीपक आहेस रे. तू विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर हे एक वादळ आहे आणि त्या वादळाने हा दीपक विझणार तर नाही ना? राजसा, माझ्या लाडक्या, नको रे मला हा प्रश्न विचारू. ती घटना मीही सहन करू शकणार नाही आणि तू सुद्धा ती घटना जास्त काळ सहन करू शकणार नाही. तुलाही ती सहन होणार नाही. तेव्हा आई स्वतःला सावरत, स्वतःला आवरत म्हणते, ऐक माझ्या राजा तुझ्या वडिलाची कथा. अरे ऐक माझ्या लाडक्या तुझ्या वडिलाची कथा. तू बिनबापाचा नाहीस किंवा तू बिनबाप्याही नाहीस, तू सामान्य माणसाचा मुलगा नाहीस, तू एका विद्वानाचा सुपुत्र आहेस. अरे अचूक भविष्य सांगणाऱ्या भविष्यकाराचा तू मुलगा आहेस. राजा श्रीत मानाच्या सिंहासनावर बसणाऱ्या ज्योतिषाचा तू एक कुलदीपक आहेस. नारायणा, आपल्या वडिलाची ते नारायण म्हणजेच बहाळे नारोबास आपल्या वडिलाची ही कथा एक चित्त लावून ऐकू लागला. आईने हुंदका आवरून सांगायला सुरुवात केली. आपल्या राजपूत राजाच्या राज्यसभेमध्ये तुझे वडील एक ज्योतिष्य होते. त्यांच्यावर राजाचे अत्यंत प्रेम होते. त्यांचे वर्चस्व इतर ज्योतिषांनाही सहन झालं नाही रे. आणि ते सर्वच तुझ्या वडिलाच्या, तुझ्या बाबाच्या विरोधात गेले होते, विरोधात गेले. आणि एके दिवशी तुझ्या वडिलांनी राजाला भविष्य सांगितले आणि म्हणाले, महाराज, अमुक तिथीला अमुक घटिकेला व काही काळाने आपल्या राज्यामध्ये खडकावर एक मेणाची मेख रवल्या जाईल. राजा म्हणाला, नाही रवल्या गेली तर? आणि तेवढ्याच दृढ विश्वास असलेल्या तुझ्या पिताने, तुझ्या वडिलांनी ते निश्चयाने सांगितले, न रवल्या गेल्यास मला फाशी द्या. बाळा, अरे बाळा, तुझ्या पित्याचे शत्रू त्यांचा घात करण्यासाठी टपलेले होते.
त्यांना ही संधी मात्र चालून आलेली होती. त्यांनी षडयंत्र रचून त्यांनी ते वेळ चुकवली. वेळ चुकवल्यामुळे ती मेणाची मेख जमिनीत न जाता ती जागीच चिप झाली. ठरल्याप्रमाणे ते तुझ्या वडिलांनी सांगितलं होतं ते झालं नाही, म्हणून तुझ्या वडिलांना फाशी देण्यात आली रे बाळा. आणि आईला रडू कोसळले. वडिलाचा असा अंत झालेला ऐकून त्या नारायण चिडल्या गेला. त्याला अतिशय क्रोध आला होता, त्याला वाईट वाटत होते. त्याच्या बालमनाला हे अतिशय हे दुःख, ही कथा, हे सहन झालं नाही. आणि त्याच दिवशी नारायण घरातून गायब झाला. पितृवधाचा, माझ्या पिताच्या वधाचा, माझ्या पिताच्या मृत्यूचा बदला घेण्यासाठी तो बंगालमध्ये गेला. त्याने अथर्ववेदाचा अभ्यास केला. इतकेच नाही तर जरण मारण मंत्र जादू टोना याचाही ते अभ्यास करून पुन्हा घरी आला. त्याच्या विद्वतेला प्रभावित होऊन राजाने त्यालाही राजसभेत मानाचे स्थान दिले होते. स्वतःच्या वडिलाचा घात करणारी मंडळी त्याच्या समोर त्याला दिसायची आणि तो बेचैन व्हायचा आणि स्वतःशीच म्हणायचा, नारायणा, कधी घेणार त्या अपराधाचा बदला, निर्घृण अशा खुनाचा बदला आपण नाही घेतला तर त्या बापाचा, त्या वडिलाचा पुत्र म्हणून घेण्याचा आपल्याला काय अधिकार? अरे नेहमी रडणाऱ्या आईचे अश्रू पाहून तू आणखीन इतका स्वस्थ का बसलास? असा विचार करत होता. त्याला वडिलाचे आपले विरोधक जे शत्रू डोळ्यासमोर दिसताच त्याला राग यायचा. आता काय करू? पण संयमाने क्रोधाला हे करून त्याने एक दिवस निवडला आणि एके दिवशी तो राज्यसभेमध्ये भविष्य सांगत होता आणि म्हणत होता, महाराज, अमुक दिवशी समुद्र फुटून ही पृथ्वी सगळी जलमय होणार आहे. राजा पाण्यात, आपलं राज्य हे सगळं पाण्यात बुडणार आहे. आपण सावधान राहायला पाहिजे. हे ऐकून त्या राज्यसभेमधले सगळे बसलेले सदस्य नारायणाला हसत होते. तो राजा सुद्धा हसत होता. त्यामध्ये त्याच्या वडिलाचे शत्रूसुद्धा होते, तेही हसत होते. आणि हसत हसतच त्या नारायणाला प्रश्न विचारण्यात आला, आणि तसं नाही झालं तर? तेव्हा तेवढ्याच दृढ विश्वासाने हा नारायण म्हणाला, नाही झालं तर मी माझ्या वडिलाच्या मार्गाने चालेल. तरी सर्व हसू लागले, त्यांची चेष्टा करू लागले. आणि त्या नारायणाने सांगितल्याप्रमाणे दिवस उजळताच सगळीकडे जिकडे तिकडे पाणीच पाणी झाले होते.